सिंहस्थाच्या नियोजनासाठी स्थापन करण्यात आलेल्या कमिटीत साधू संतांना स्थान नसणं ही अतिशय खेदजनक बाब आहे. या समितीत प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर साधू संतांनाही स्थान देण्यात यावं अशी आमची मागणी असून यासंबंधी शासन स्तरावर बोलणी करण्यात येईल अशी मागणी अखिल भारतीय सनातन परिषदेचे महाराष्ट्राचे प्रभारी पीठाधीश्वर श्रीराम शक्तीपीठ संस्थान राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांनी दिली आहे. अखिल भारतीय सनातन परिषदेतर्फे दहा ते एकोणावीस फेब्रुवारी दरम्यान नवी दिल्ली इथं रामलीला मैदानावर अश्वमेध राष्ट्रनिर्माण महायज्ञ एकशे आठ कुंडीय संपन्न होणार आहे. याची माहिती देण्यासाठी स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांनी त्र्यंबकेश्वर रोडवर बेजे या ठिकाणी आश्रमामध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांनी सांगितलं की अश्वगतीने राष्ट्रनिर्माण सुरू व्हावं, सर्व भारतीय सनातन धर्मासोबत जोडले जावे या उद्देशानं अखिल भारतीय सनातन परिषदेतर्फे अखिल पंचायती आखाडा श्री निरंजनी अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष श्री महंत रवींद्रपुरी यांच्या अध्यक्षतेखाली अश्वमेध राष्ट्रनिर्माण महायज्ञ होणार असून या महायज्ञ विश्वाच्या कल्याणासाठी होणार आहे. सनातन धर्मातील सर्व जाती धर्मांचे हजारो भाविक आहुती देण्यासाठी उपस्थित यावेळी राहणार आहेत. अखिल भारतीय सनातन परिषदेचे राष्ट्रीय महामंत्री पुरुषोत्तम शर्मा यांनी सांगितलं की महायज्ञात गोमातेला राष्ट्रीय पशु घोषित करण्यात यावं, तसंच सनातन आयोगाची स्थापना करण्यात यावी या मागण्यांचा प्रस्ताव पारित करण्यात येणार असून महायज्ञामध्ये श्रीरामकथा, श्रीमद भागवत कथा तसंच धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. महायज्ञामध्ये तेरा फेब्रुवारीला महाराष्ट्रातर्फे एक दिवसीय हनुमान चालीसा कार्यक्रम देखील संपन्न होणार आहे.
अ, पत्रकार परिषद घ्यायचा उद्देश होता, जी स भारतीय सनातन परिषद आहे या आदरणीय रवींद्रपुरी महाराजांनी स्थापन केली, तर हिचा उद्देश आहे की सनातन धर्माच्या नावाखाली किंवा हिंदू धर्माच्या नावाखाली असं आपण म्हणू, वेगवेगळ्या प्रकारचे समाजाला फसवलं जातं, अंधश्रद्धा शिकवली जाते. मला असं वाटतं समाज वेगवेगळ्या पद्धतीने विरखुळला गेलेला आहे. तो विरखुळलेला समाज एकांत्र आणण्यासाठी, समाजाचं संघटन करण्यासाठी प्रत्येक जीवाला एक सन्मान मिळाला पाहिजे, प्रत्येक मुलामुलींना शिक्षण भेटलं पाहिजे.
मुक्या प्राण्यांची रक्षा झाली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येक माझा भारतीय आनंदी राहिला पाहिजे, सुखी राहिला पाहिजे. या सनातन परिषदेचा उद्देशच आहे.
जैसा कि आज हमारी ये जो प्रेस वार्ता हुई है, परम पूज्य गुरुदेव महामंडलेश्वर जी को महाराष्ट्र का प्रभारी अखिल भारतीय सनातन परिषद का बनाया गया है. साथ ही महाराज के सानिध्य में हम लोग अश्वमेध यज्ञ का आयोजन करने जा रहे हैं, जिसमें पूरे महाराष्ट्र का युवा और सब लोग जुड़ेंगे. और इस यज्ञ का उद्देश्य है कि राष्ट्र निर्माण हो और सबको सनातन से जोड़ा जा सके. और हम लोग सनातन परिषद की स्थापना सनातन धर्म के प्रचार प्रसार के लिए की गई है. परम पूज्य गुरुदेव श्री महंत रविंद्रपुरी जी, जो अखाड़ा परिषद के अध्यक्ष हैं और निरंजनी अखाड़े के सचिव हैं, उनके द्वारा ये संस्था बनाई गई और बिना जाति पाति के भेदभाव के हम लोग कार्य कर रहे हैं. देखिए, इसका जो आयोजन करा जा रहा है दस फरवरी से उन्नीस फरवरी तक रामलीला मैदान में होगा. और जैसा कि जानते हैं, भव्य श्री राम जी का मंदिर बनने बाईस तारीख को जा रहा है, उसको समर्पित होगा देश को. उसी के उपलक्ष्य में इस यज्ञ का निर्माण है और इस यज्ञ का निर्माण राष्ट्र निर्माण के लिए किया जाएगा. और पूरे देश से सभी लोगों को, सनातनियों को आह्वान किया जा रहा है, इस यज्ञ में आए, देश के राष्ट्र निर्माण के लिए आहुति दें.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.